आज अ, खानापूर तालुका सकल मराठा समाजाचे बांधव इथं जमलेले आहेत आणि आपल्या सर्व मराठा बांधवांच्या माहितीसाठी हे पहा, दावीर बापू शितोळे इथं आहेत, शंकर नाना आहेत, आमचे जॅक सपकाळ आहेत, जगताप साहेब आहेत. हे पहा, हे कागदपत्र बघा, आपल्या इतिहासकालीन जी कागद आहेत त्याचं महत्व बघा. ही किती सालची बापू कागदपत्र आहे ती?
सतराशे तीस सालचे कागदपत्र आहेत. आम्हाला राजांनी वतन दिलेला हा कागद आहे.
बघा,
हा दिसतोय का बघा, राजांनी वतन
सतराशे तीस साली आहे. जे बापू सांगत आहेत की तुम्हाला वतन दिलेलाच कागद आहे हा.
आणि शिक्का पण आहे याच्यावरती,
बघा बघा,
मोहर आहे, मोहर.
मोहर आहे, राजांची मोहर आहे.
हा आहे आपला इतिहास.
बघा, हे दोन कागद आहेत, दोन्हीवरती पण मोहर आहे.
बघा, त्या काळची कागदपत्र अत्यंत मौल्यवान.
मोडी लिपीतला आहे, मोडी लिपीतला आहे.
किती जुना कागद आहे, दोनशे वर्षापूर्वीचा कागद कसा आहे बघा की. दोनशे वर्षापूर्वीचा कागद बघा कसा आहे, अजून टिकलाय दोनशे वर्षापूर्वीचा कागद.
दोनशे वर्षापूर्वी,
हे पण आहे. सतरा तीस सालचा करारनामा आहे हा.
सतराशे तीस सालचा आहे, दोनशे वर्षापूर्वीची कागदपत्र आहे ती जॅक बाबा बघतेत बघा. हे नानांनी सांगितलं तुम्हाला ही कागदपत्र आहेत माझ्याकडे.
एक मराठा लाख मराठा, एक मराठा.